नमस्कार, श्रीराम समर्थ. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील एक खूप महत्त्वाचा अनुभव सांगणार आहे. हा अनुभव म्हणजे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या ज्ञानाचा, गुरुजींच्या वर्गाचा अनुभव. जेव्हा मी पहिल्यांदा गुरुजींच्या वर्गात गेले तेव्हा मला असे वाटले की मी एका नवीन जगात आले आहे. गुरुजींचे ज्ञान आणि त्यांची शिकवण्याची पद्धत ही खूपच वेगळी होती. त्या गुरुजींनी केवळ थिअरी शिकवली नाही तर प्रत्यक्ष जीवन कसे जगायचे हेही शिकवले. त्यांच्या वर्गातील वातावरण खूप सकारात्मक आणि प्रेरणादायी होते. गुरुजींच्या ज्ञानाचे फायदे सांगायचे झाले तर गुरुजींकडून मिळालेल्या ज्ञानामुळे माझ्या जीवनात खूप मोठा बदल झाला आहे. आधी मी खूप गोंधळलेली आणि असुरक्षित होते, पण गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतःवर विश्वास ठेवण्याचे शिकले आणि मी माझ्या क्षमतांचा विकास करण्यास सुरुवात केली. मला माझे ध्येय स्पष्ट झाले आणि मी त्या दिशेने काम करण्यास सुरुवात केली. गुरुजींच्या शिकवणीमुळे मला भविष्यात खूप फायदे होतील. मी कोणत्याही परिस्थितीत शांत राहून निर्णय घेण्याची क्षमता विकसित केली आहे. मी इतरांशी कसे संवाद साधायचे हेही शिकले आहे. मला माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आवश्यक असलेली सर्व माहिती आणि ज्ञान इथे आल्यावरच मिळाले आहे. गुरुजींचा वर्ग हा इतरांपेक्षा खूप वेगळा आहे, कारण गुरुजींच्या प्रत्येक विद्यार्थ्याला वैयक्तिक लक्ष देत असत आणि त्यांनी आपल्या समस्या आणि प्रश्न सहजपणे सांगता येत होते. गुरुजी केवळ थिअरी शिकवत नसत तर प्रत्यक्ष प्रयोग करूनही शिकवत असत. गुरुजींच्या वर्गातील वातावरण खूप सकारात्मक आणि प्रेरणादायी असते. त्यांनी केवळ ज्ञानच नाही दिले तर जीवनातील मूल्येही शिकवली. मी गुरुजींची खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला जीवन जगण्याची कला शिकवली. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय मी आज जे काही आहे ते कधी होऊ शकले नसते. कारण इथे फक्त वास्तुशास्त्र शिकवलं गेलं नाही तर वास्तुशास्त्र, भवनशास्त्र, ग्रंथशास्त्र, मानसशास्त्र, संसार सुखाचा कसा करावा, एक व्यक्ती कसा असावा, विद्यार्थी कसा असावा, या सर्व गोष्टींचे ज्ञान इथे आल्यावर मिळाले. म्हणून मी सर्वांना सु हे सुचवते की हा वर्ग सर्वांनी यासाठीच करावा की आपला सर्वांगीण विकास इथे आल्यावर घडतो आणि प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला एक योग्य गुरु मिळणं महत्त्वाचं असतं आणि तो मिळतो. म्हणून हा वर्ग करणे खूप फायदेशीर आहे आणि म्हणून हा वर्ग करावा असं मी सर्वांना सुचवते. श्रीराम समर्थ. धन्यवाद गुरुजी.